नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या तीस एप्रिलला अक्षय तृतीया येत आहे आणि आपल्याला माहिती आहे अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला गेलेला आहे आणि म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आता अक्षय म्हणजे काय, तर ज्याचा कधी क्षय होत नाही आणि त्यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर ह्या दिवशी काय करतात, बरेच जण एक मोठी वस्तू खरेदी करतात, म्हणजे जसं की एखादी गाडी असेल किंवा एखादा दागिना असेल, एखादं वस्त्र असेल किंवा एखादं घर असेल, प्रॉपर्टी असेल, तर ह्या वस्तू ह्या दिवशी खरेदी केल्या जातात. का तर असं म्हटलं जातं की ह्या दिवशी जे काही तुम्ही खरेदी कराल तर त्याच्यात वृद्धीच होते, म्हणजे वाढ होते आणि म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी असंही मानलं जातं की भगवान नारायण आणि भगवान परशुराम यांचा जन्म झालेला आहे आणि म्हणून त्यांचा जन्मोत्सवसुद्धा ह्या दिवशी केला जातो. बऱ्याच ठिकाणी हा जन्मोत्सव केला जातो. असं हा अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आणि ह्या सगळ्याबरोबर ह्या दिवसाला अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे आपले जे पितर आहेत तर त्यांना आपण ह्या दिवशी तर्पण करू शकतो, त्याचबरोबर त्यांचं श्राद्ध करू शकतो. मग तुम्ही श्राद्ध करून चार ब्राह्मणांना बोलून त्यांना प्रसाद देऊ शकता, जेवायला घालू शकता. समजा तुम्हाला हे नाही जमलं तर तुम्ही ह्या दिवशी त्यांना तर्पण द्यायचं आहे, आपल्या पितरांचा फोटो घ्यायचा आहे, त्याच्या पुढे त्यांना तर्पण देऊन शिधा घ्यायचा आहे आणि त्यांच्या नावाने एखाद्या देवळामध्ये हा शिधा द्यायचा आहे. त्याचबरोबर दक्षिणा यथाशक्ती जे काही तुमच्या आहे तर ती दक्षिणा तुम्ही द्यायची आहे. त्याचबरोबर एखाद्या श गरजूला तुम्ही चप्पल दान करू शकता किंवा वस्त्र दान करू शकता. ह्या दिवशी दानाला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे, कारण कृष्णाचा जो ग्रंथ आहे मदन रत्न, तर ह्या ग्रंथामध्ये कृष्णाने सांगितलेलं आहे की पितरांचं ह्या दिवशी तुम्ही श्राद्ध जर केलं, तर्पण जर केलं किंवा त्यांच्या नावाने जर तुम्ही काही दान केलं, पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, त्याचबरोबर ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून ह्या दिवशी पितरांचं सुद्धा केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की आपलं शरीर हे तर नश्वर आहे आणि हे सगळं बाकीचं आपण जेव्हा जातो हा देह सोडून तर हे सगळं इथंच राहतं, पण आपल्याबरोबर काय जातं तर आपलं पुण्यकर्म जातं, आपण जे नामस्मरण करतो तर ते जातं. आणि त्याच्यामुळे ह्या दिवशी जप तप किंवा ध्यानधारणा, होम हवन यालाही तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. मग ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही दान तर करूच शकता, पितरांना तर्पणही करू शकता, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दिवशी जेवढा जास्त जमेल तेवढा तुमच्या इष्टदैवतेचा तुम्ही मंत्र साधना करा. एखादा ग्रंथ, एखादी पोथी जर तुम्हाला वाचायची असेल तर ती ह्या दिवशी तुम्ही वाचू शकता. मग मंत्र करताना जर समजा तुमचे इष्टदैवत स्वामी समर्थ असतील जसं की माझं इष्टदैवत स्वामी समर्थ आहे, मग श्री स्वामी समर्थ हा जप मंत्र तुम्ही करू शकता. मग याच्या अकरा एकवीस जितक्या ज जमतील तितक्या माळा तुम्ही हा मंत्र करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रसुद्धा तुम्ही करू शकता. नंतर आपल्या देवीसाठी म्हणजे कुलदेवीसाठी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राच्या सुद्धा तुम्ही अकरा माळा करा. कमीत कमी एक माळ तरी ह्याची झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे जेवढा जास्तीत जास्त मंत्र साधना या दिवशी तुम्ही कराल तर त्यामुळे काय होणार आहे, तर हे जे पुण्य आहे तर ते अखंड आपल्याबरोबरच राहतं आणि त्याचं कधीही क्षय होत नाही. आणि म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. चला तर मग ह्या दिवशी जेवढं जास्तीत जास्त जमेल तेवढा मंत्र साधना तर करा, दानही करा आणि एखादी नवीन वस्तूही आणा की ज्याने तुमचं मन प्रसन्न राहील. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू. स्वामी ओम.